नमस्कार. कन्हैया कुमार, ज्याला काँग्रेसवाले तारणहार समजत होते आणि तो कारणहार निघाला. म्हणजे जिथे जिथे कन्हैया कुमार महाराष्ट्रात फिरून गेला ना, तिथे तिथे काँग्रेसची हार झाली. आता हा उसनं अवसान आणलेला कन्हैया कुमार, उसनं अवसानच की हो, कन्हैया मूळचा डाव्या विचाराचा, डाव्या पक्षात गेला, तिथे जमलं नाही, डाव्यांनी याला हाकलून लावला, याला विचारलं नाही, यांनी डाव्याला शिव्या दिल्या आणि हा पुन्हा काँग्रेसमध्ये आला. ते बाडग्याची बांग जोऱ्यात असते अशी जी म्हण आहे ना आपल्याकडं, तसं काँग्रेस विचारधारेचा कार्यकर्ता कसा असू शकतो हे कन्हैया कुमार समजावून सांगू लागलाय. तो काय करतो म्हणजे Nagpur ला सभा, Nagpur ला संघभूमी बनायचं का दीक्षाभूमी यावरची चर्चा, आणि तो म्हणतो जोपर्यंत एकही काँग्रेस कार्यकर्ता शिल्लक आहे तोपर्यंत आम्ही संघभूमी होऊ देणार नाही, दीक्षाभूमी करू. जरा ते वाक्य ऐका.
कि जब हम Nagpur में यहां मना रहे हैं तो जो लोग Nagpur को संघ भूमि बनाना चाहते हैं उनको हम चुनौती देना चाहते हैं, जब तक कांग्रेस पार्टी जिंदा रहेगी, जब तक इस देश में एक भी कांग्रेसी कार्यकर्ता जिंदा रहेगा, अपने रक्त के आखिरी कतरे तक Nagpur को संघ भूमि नहीं दीक्षा भूमि बना करके रखेगा। इस बात को याद रखिएगा।
ऐकलं? या कन्हैया कुमारला कोण सांगणार आहे Nagpur संघभूमी ही आहे आणि Nagpur दीक्षाभूमी ही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Nagpur च्याच भूमीतून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि त्याच भूमीत डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी त्याच्याही आधी संघाची स्थापना केली. दोन भारतीय धर्माच्या विचारधारा चालवणाऱ्या, त्याचं बलस्थान असलेल्या भिन्न भिन्न विचारधारा Nagpur मधूनच चालू आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कधीही धम्म, बौद्ध, बौद्धिझम याच्या विरोधात नाही आहे. ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं बाबासाहेबांच्या विचाराशी विरोध व्यक्त केलेला आहे. उलट समता याच्या पलीकडे जाऊन समरसता ही भावना व्यक्त केलेली आहे. त्यामुळं कन्हैया उगाच भडकविण्याची गरज नाही. Nagpur संघभूमीही आहे, Nagpur दीक्षाभूमीही आहे.
आता या कन्हैयाची पुढची वाक्य फार रंजक आहेत आणि मजेशीर आहेत. तुम्हाला ते गांधी कार्यकर्ता या संबंधी जो बोलतोय ते वाक्य तुम्हाला ऐकवतो, ऐका.
कि जिस देश में हत्यारों का गाना गाया जा रहा है उस देश में महात्मा गांधी पैदा हुए हैं और महात्मा गांधी ने जिस पार्टी को बनाया है, जब तक वो पार्टी जिंदा रहेगी तब तक आप इंसान को इंसान से नहीं लड़ा सकते हैं। हम बोलते रहेंगे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान। हम यह तराना गाता रहेंगे, इस बात को याद रखिए।
ऐकलं? आता महात्मा गांधींच्या विषयात मला फार कन्हैयाला सांगावं वाटतं, बाबा जरा काही गोष्टी खरंच समजून घे. महात्मा गांधींनी सांगितलं होतं, म्हणजे हे वाक्य जनरल आहे तरीही सांगून ठेवतो, काँग्रेस विसर्जित करा. पण महात्मा गांधींचं अजिबात ऐकलं नाही. यांनी काँग्रेस तशीच चालू ठेवली, तिला विसर्जित अजिबात केलं नाही. आता महात्मा गांधींची काँग्रेस कोणत्या विचारधारेवर चालू आहे आणि कशी चालू आहे हे तुम्ही बघतच आहात. बरं, कन्हैयाला सांगायचं आहे, आपण ज्या काँग्रेसचे गोडवे गाताय त्या काँग्रेसच्या महात्मा गांधींनी, म्हणजे मी काही महात्मा गांधींना इकडे कुठे घेऊन येत नाही हा, त्या काँग्रेसच्या महात्मा गांधींनी एक नारा लावला होता आणि तो नारा होता स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरा, स्वदेशी वापरा, विदेशीवर बहिष्कार करा, स्वदेशी वापरा, विदेशीवर बहिष्कार करा. स्वदेशी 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 असा नारा लावणाऱ्या मोहनदास करमचंद गांधी यांचं गांधी आडनाव लावणाऱ्या माणसांनी स्वदेशी दिलं सोडून आणि विदेशी आणलं. आणलं की नाही? गांधी आडनाव लावणाऱ्या माणसांनी स्वदेशी दिलं सोडून आणि विदेशी आणलं आणि विदेशी आत्मसात केले, स्वदेशी टाळलं. आता त्यांच्यातला आताचा नेता देशी राहणं कमी पसंत करतो, विदेशात राहणं जास्त पसंत करतो. आता स्वदेशी कोण टाळलंय आणि विदेशी कोण आणलंय हे काही मी वेगळं सांगण्याची गरज नाही. विदेशी आल्यावरच आपल्या आयुष्यात सोनियाचे दिवस आले असं समजणाऱ्या प्रत्येक काँग्रेसीला विदेशी काय आहे आणि विदेशी कसं असतं हे उत्तम पद्धतीनं माहीत आहे. आता देशी आणि विदेशीचं जे कॉम्बिनेशन आहे ना, या कॉम्बिनेशन मधून जे काही तयार झालंय ते एवढं भयंकर आहे, जे काही मिळालंय ते एवढं भयंकर आहे. आणि ते म्हणजे काय म्हणतं, इकडून इधर से सोना आलू डालूंगा, इधर से सोना निकलेगा, यहां से ग्रेजुएट डालूंगा, उधर से रिटायर्ड होके निकलेगा आदमी, बीच में पैसा मिल जाएगा अपने आप.
काय प्रकार आहे हा? कुठल्या काँग्रेसची भलामण हा बाडगा काँग्रेसी करतोय? होय, बाडगा काँग्रेसी हा शब्द पुन्हा पुन्हा मी वापरतोय. कन्हैया कुमार हा बाडगा काँग्रेसी आहे, ज्याला राजकारणामधली वेगवेगळी पदं प्राप्त करायची आहेत, मिळवायची आहेत, म्हणूनच हे सगळं चाललंय. त्याला आमदारकी मिळाली नाही, सत्तेमध्ये स्थान मिळालं नाही, यासाठीच हा सगळा अट्टहास चाललेला होता. आणि कन्हैयाजी, अजून एक, ज्या गांधींचा वारसा आपण सांगताय त्या गांधींनी आयुष्यात केलेले सत्याचे प्रयोग आणि ब्रह्मचर्य व्रताचं पालन आपल्याला ठाऊक असेल. आपले काही बऱ्यापैकी फोटो बिटो व्हायरल झाले होते, मला त्याविषयी फारसं बोलायचं नाही आहे. आता एक गोष्ट मात्र नक्की आहे, याच काँग्रेसीच्या मधून देशाच्या पंतप्रधानांच्या बाबत वेगवेगळी विधानं केली जातात. कधी त्याची बायको नाही असं म्हटलं जातं, कधी काही त्याला दुःख काय करणार असं म्हटलं जातं. अहो, ज्यांनी पंतप्रधानांना नावं ठेवली त्यांचे किती लफडे आहेत, किती बायका आहेत हे सांगण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. विनंती फक्त इतकीच आहे, तुमच्या राजकीय टीका ज्या चालायच्या त्या चालू द्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला उगाचच लक्ष करत बदनाम करण्याचा प्रयत्न कराल तर संघ नेहमी दक्ष असतो आणि अशा गोष्टीला उत्तर काय द्यायचं हे संघाला चांगलं ठाऊक असतं. नमस्कार.